माझा आवाज येतोय का सर्वांना? सर्वांना आवाज येतोय का? माझा आवाज येतोय का सर्वांना? चला, सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस भरती यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण आज या ठिकाणी मराठी ग्रामर म्हणजे मराठी व्याकरण आणि जनरल नॉलेजचे काही प्रश्न बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण बऱ्याचशा जनरल नॉलेजच्या प्रश्नावर विश्लेषण बघितलं होतं आणि मराठी व ग्रामरचे काही क्वेश्चन्स बघितले होते. आज सुद्धा त्याचप्रमाणे आपण काय करणार आहोत, या ठिकाणी क्वेश्चन्स बघणार आहोत. बघा, <clears throat> या ठिकाणी मी स्टार्ट करतोय. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पहा बघा, पहिला क्वेश्चन्स, सिंधुताई सपकाळ यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे? एका पानाची कहाणी, जीवन एक संघर्ष, पानपालखी आणि मीन वनवासी. याचं उत्तर काय आहे सांगा सर्वांनी. आवाज येतोय का सर्वांना? दिसत आहे का? ऑप्शन्स क्रमांक किती उत्तर असणार आहे याचं? तीन आहे, रानपालखी. उत्तर काय असणार आहे? तीन आहे. ओके, सर्वांना दिसतंय का? सानपजी, तुदे, स्क्रीन दिसत आहे का सर्वांना?
स्क्रीन दिसत आहे का? प्रश्न दिसत आहे का सर्वांना? प्रश्न सर्वांना प्रश्न दिसत आहे का? प्रश्न दिसतोय सर्वांना? नाही दिसत? एक मिनिट. चला, गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून. थोडा टेक्निकली इश्यू आहे, एक मिनिट बघतो या ठिकाणी मी. हा दिसत नाहीये स्लाइड, सर्वांना दिसत नाही आहे. स्लाइड दिसत नाही ना सर्वांना? One minute.
दिसत आहे का सर्वांना आता?